राहिलो, एकांकिका वगैरे करायला लागलो. आणि एक दिवशी आठवते मला, बालमोहनमध्ये अंतिम स्पर्धा होती, अंतिम फेरीची स्पर्धा होती. मासाहेब ठाकरे नुकत्याच गेलेल्या होत्या आणि त्यांच्या स्मरणार्थ एक एकांकिका स्पर्धा आयोजित केली होती आणि तिथे आम्ही एकांकिका सादर करायचो. त्याची अनाऊन्समेंट मीच करायचो. कैलासवासी मासाहेब ठाकरे एकांकिका स्पर्धेत स्टेट बँक सादर करीत आहे, तिच्या आत्म्यास शांती लाभो. लेखक, दिग्दर्शक असं सगळं झालं. तर परीक्षक बसले होते, तर राजीव जोशी होता आणि दिलीप कोलवटकर होते. तोपर्यंत एकांकिका काहीतरी झाल्या असतील. माझं नाव आणि माझा आवाज ऐकल्याबरोबर कोलवटकरांनी सांगितलं, आता काहीतरी धमाल पाहायला मिळणार. आणि आमची एकांकिका संपली. एकांकिका संपल्यानंतर त्यांनी मला बोलावून घेतलं.
दिलीप कोलवटकर.
कोलवटकर, दिलीप कोलवटकर. आणि दिलीप कोलवटकर सांगितले, जरा भेट तू मला नंतर, थांब जरा. तर मी थांबलो. नंतर एकांकिकेला रिझल्ट आला, आम्हाला पहिलं प्राईज मिळालं, सगळी पारितोषिकं वगैरे मिळाली. म्हणाले, जरा थांब, मला तुझ्याशी गप्पा मारायची. तू किती छान काम करतोस माहिती आहे का? तुझ्याकडे प्रचंड ईज आहे आणि तुझ्याबरोबर काम करताना ते बरोबर नाही काम करत. तुझ्याबरोबर काम करायचं असेल ना तर नयना आपटे हव्या किंवा नयनतारा हवी, म्हणजे काहीतरी काय असेल. ते केवढे, मी केवढा. नाही नाही नाही, तू छान काम करतोस, समोरच्या पात्रामुळे प्रॉब्लेम होता. तू मला कधी संधी मिळाली ना तर मी तुला आवर्जून तुला बोलवेन. आणि मग अरविंद औंधेंचं आणि मकरंद राजाध्यक्ष नावाचं नाटक यायचं. ते विक्रम गोखले प्रमुख भूमिका आणि त्यांच्यासोबत एक त्यांना मातब्बर अभिनेता हवा होता. तर मंगेश कुलकर्णी, प्रदीप वेलणकर अशी सगळी माणसं येऊन गेली. सगळी सगळी माणसं, सोनी वगैरे सगळे होते, सगळी माणसं, श्रीराम रानडे वगैरे सगळे येऊन गेले. नंतर मला कळले तर काही दोन चार एंट्रीज होत्या फक्त आणि ते पण मिळत नव्हतं त्यांना, मातब्बर जो आहे तो. आणि जवळजवळ 1.5-2 महिने तालमी चालू होता, सगळ्यांचं बसलं होतं नाटक. आणि लता नार्वेकरांनी अल्टिमेटम दिलं, उद्यापर्यंत जर तो दिघे मिळाला नाही तर हे नाटक बंद, मला काही करायचं नाही. आता काय करायचं? तर त्यांना पटकन स्ट्राईक झाला, अरे नारायण, म्हणून त्याने मला फोन केला. नारायण राणे आहे का? म्हटलं नमस्कार, मी नारायण जाधव बोलतोय, राणे नाही. अरे हो, सॉरी सॉरी सॉरी. अरे नारायण, असं असं आहे. मी म्हटलं मी ऐकले त्याच्या संदर्भात, असं करायचं, विक्रम बरोबर नाटक करायचं आहे, तर तू करशील का? एक छोटीशी भूमिका आहे. तर माझ्या मनात खूप हे वाटलं, विक्रम गोखलेंसारख्या माणसाबरोबर आपल्याला काम करायला मिळणार. मी म्हणजे काय गव्हर्नमेंट कॉलनीत राहायचो, आतमध्ये गेलो, मिसेसला विचारलं की बघ मी कुठे गेलेला नाही, समोरून आलेला चान्स आहे, मी काम करू का? तर म्हणाले, समजा नाही म्हणाले तर काय नाही, आयुष्यभर दुःख राहील मनात कुठेतरी की अरे एवढी समोरून संधी मिळाली होती आणि मग काय ते खात बसेल. म्हटलं हो, ते तर आहेच, पण संसार की नाटक हे आज मला ठरवायला हवं, अदरवाईज मी हे करणार.
नाही, तुम्ही सांगा, जा. मग मी दुसऱ्या दिवशी काशिकामध्ये गेलो. काशिकामध्ये तालीम होती. त्यावेळेला देखील नेमकं असंच होतं. घोळ असा झाला होता, 2:15ला बोलवलं होतं, 2:15 वाजता गेलो, कोणी तिथे नव्हतं. काशिकाला मोठं कुलूप होतं. थोडा वेळ वाट बघितली, इकडे तिकडे बघितलं, कोणी नाही. 3च्या दरम्यान मी माझ्या मनाशी ठरवलं, नारायणा, तुझ्या आयुष्यात प्रोफेशनल नाटक नाही, तू निघ. म्हणून मी निघालो. तेवढ्या वेळात हलत डुलत समोर येऊन मला दिलीप कोल्हटकर येताना दिसले आणि त्यांनी मला सांगितलं, अरे मी समोर सरस्वतीमध्ये बसलो होतो. म्हटलं, सर मला काय कळणार आहे का, मी 2:15ला इथे हजर आहे, तुम्ही आलात नाही, मी आता निघणार होतो. नाही नाही, तू थांब थांब. मग तिथे गोखले नावाचे ग्रस्त होते तिथे केअरटेकर काशिकामध्ये. मग झालं, संध्याकाळ झाली, त्यांनी मला थोडासा रोल समजावून सांगितला. आणि जसं प्राईम मिनिस्टर किंवा कोणतरी येतात ना एअरपोर्टवर निघाले की तुमची सिक्युरिटी लागते ना, तसं ते गोखले सारखे सांगणार, विक्रमजी आले, विक्रमजीने गाडी उभी केली, विक्रमजी बाहेर पडले, विक्रमजी लिफ्टकडे आले, विक्रमजी वर आले आले असं करतात. तर माझ्या मनात नेहमी प्रश्न पडतो अशा वेळेला, मी मध्यमवर्गीय आणि कामगार विभागातला माणूस आहे, त्यामुळे ज्या असा साशंक असतो, आता कसं वागायचं हा मोठा प्रॉब्लेम असतो. त्यात समजा त्या आली तर आपण काय करायचं, सगळे पाया पडतात तर आपण, मी मनातल्या मनात ठरवलं, सगळ्यांनी पाया पडलं तर आपण पाया पडायचं, बाकी कोणी काय केलं तर आपण गप्प बसायचं. बघितलं तर ते आले, आल्यावर त्यांनी असा तो झटकला, असा चष्मा ठेवलेला होता, 5 मिनिटं रूप असं ते आले. त्यांनी असं बघून त्यांनी ओळख करून दिली, अरे विक्रम नारायण जाधव आणि हे दिघेसाठी आले. हो का? त्यांनी असं नखशिखांत मला निहाळलं, बघू वाचन करू आणि मग ठरवू. म्हटलं आता वाचन करू, ठरवू, काय करणार आहे काहीच कल्पना नाही. मी आपलं म्हटलं गप्प बसलो, काही नाही. वाचनाला सुरुवात झाली. सगळ्यांचं पाठांतर होतं आणि मी पहिलं वाक्य उच्चारलं आणि विक्रमजी म्हणाले, आज दिघे कन्फर्म. वसंत कोचरेकर नावाचा माणूस होता ना, तो पटकन चहाला गेला, चहा सांगायला गेला. मी परत आल्यानंतर काही दिवसांनी विचारलं, कोचरेकरांनो तुम्ही मध्येच उठला आणि चहा आणून गेलास ते कसे काय? अहो तुम्ही इलाच ना तेव्हा माझ्या मनात विचार येलो, ढोमू काय वाचतोय, आणि तुम्ही वाचलाच ना तेव्हा नाहीतर प्रोड्युसरचे पैसे किती फुकट घालवले. म्हणलं अच्छा अच्छा, म्हणून तू गेला आणि चहाची ऑर्डर केली. आणि त्यामुळे मग नंतर अक्षरशः 7 दिवसाच्या आत ते नाटक झालं आणि मला पहिली भूमिका मिळाली ती एका मोठ्या मातब्बर नाटकाबरोबर. आणि त्यांचे माझे रिलेशन्स खूप छान झाले. माझ्या तिन्ही पुस्तकांच्या प्रकाशनाला विक्रम गोखले स्वतःहून आलेले होते. असा हा सगळा माझा पहिला चंचू प्रवेश होता.
आणि त्या भूमिकेला नाट्यदर्पण.
हा, आणि त्या